नमस्कार, मराठी गोडवामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. आज आपण बघणार आहोत गणेश जयंती विशेष मोदक. आपल्या सर्वांनाच माहिती आहे बाप्पाला मोदक किती आवडतात. तर आज आपण सोप्या पद्धतीने तिळाचे व शेंगदाण्याचे मोदक बघणार आहोत. चला तर बघूया. तीळ शेंगदाण्याचे मोदक बनवण्यासाठी इथे एक वाटी शेंगदाणे घेतले आहे, अर्धा वाटी तीळ घेतले आहे, एक वाटी गूळ घेतला आहे, गुळाला सुरीने बारीक करून घेतला आहे, किसलेलं खोबरं घेतलं आहे, इलायची पावडर व जायफळ पावडर घेतली आहे. गॅसवर एक कढई ठेवली आहे, त्यामध्ये टाकूया एक वाटी शेंगदाणे. शेंगदाण्यांना चांगलं कलर चेंज होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. तरी ते चार ते पाच मिनटं चांगलं भाजून घेतलं आहे मीडियम फ्लेमवर. त्यानंतर याचा कलर चेंज झाला आहे, शेंगदाणे चांगले भाजले गेले आहे. यांना एका प्लेटमध्ये काढून घेऊया व थंड करून घेऊया. आता कढई गरम आहे, त्यामध्येच टाकूया अर्धा वाटी तीळ. तिळालाही चांगलं भाजून घ्यायचं आहे कलर चेंज होईपर्यंत. गॅसची फ्लेम मीडियम आहे. तीन ते चार मिनिटांमध्ये ते चांगले भाजले गेले आहे. तिळाला एका प्लेटमध्ये काढून थंड करून घेऊया. शेंगदाणे चांगले थंड झाले आहे. हाताने असं चुरगळून घ्यायचं आहे म्हणजे याचे पोलपाट निघतील. त्यानंतर शेंगदाण्यांना फटकून घेतलं आहे व स्वच्छ केलं आहे. आता मिक्सरचं छोटं भांडं घेतलं आहे, त्यामध्ये टाकूया शेंगदाणे, तीळ, गूळ टाकूया. तर इथे दोन बॅचमध्ये यांना मिक्सरमधून फिरवून घेणार आहे. किसलेलं खोबरं टाकलं आहे. मिक्सरचं झाकण लावून एकदा फिरवून घेऊया. झाकण उघडलं आहे. इथे गूळ थोडा कमी वाटत आहे तर अजून दोन चमचे गूळ ॲड केला आहे. पुन्हा झाकण लावून मिक्सरमधून फिरवून घेतलं आहे. आता इथे चांगली बाइंडिंग झाली आहे व मोदकाचं मिश्रण तयार आहे. प्लेटमध्ये काढून घेऊया. अशाच प्रकारे उरलेलं मिश्रण तयार करून घेऊया. मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकूया शेंगदाणे, तीळ, खोबरं व गूळ. एक चमचा तीळ व थोडंसं खोबरं साईडला ठेवलं आहे. नंतर मी ते वरून टाकणार आहे. तर मिक्सरचं झाकण लावून याला फिरवून घेतलं आहे व मिश्रण आता तयार आहे. वरून टाकूया थोडंसं किसलेलं खोबरं व भाजलेले तीळ. इलायची पावडर टाकली आहे पाव चमचा, पाव चमचा जायफळ पावडर टाकली आहे. याला चांगलं मिक्स करून घेऊया. मोदकाचा साचा आहे तर त्याला थोडंसं तूप लावून घेऊया. तर अशा प्रकारे दोन्ही साईडने तूप लावून घेतलं आहे मी. आता याला चांगलं मिक्स करून घेऊया. तर असा थोडासा गोळा करून घेतला आहे. यामध्ये तूप वगैरे टाकायची काही गरज नाही आहे, कारण की शेंगदाणे व तीळ याला तेल सुटतं. तर अशा प्रकारे गोळा करून घेतला आहे व त्यानंतर ह्या साच्यामध्ये असं भरून घ्यायचं आहे व दाबून दाबून जितकं भरता येईल तितकं भरून घ्यायचं आहे अशा प्रकारे. म्हणजे जो मोदकाचा जो शेप आहे तो चांगला येतो. सर्व बाजूने चांगलं दाबून घ्यायचं आहे.
मी इथे एक वाटी गूळ टाकला आहे. तुम्हाला जर जास्त गोड आवडत असल्यास तुम्ही अजून दोन तीन चमचे ॲड करू शकता. तर अशा प्रकारे आता साच्यामध्ये मी मिश्रण भरून घेत आहे. ह्या साच्यामुळे खूप इझिली आपले मोदक बनतात. तर अशा प्रकारे सर्व फिल करून घेतलं आहे मी. आता याला खोलून बघूया. तर एकदम व्यवस्थित मोदक बनले आहे. तुम्ही बघू शकता किती मस्त दिसत आहे, एकदम छान. आता याला एका प्लेटमध्ये ठेवून घेऊया. तर अशा प्रकारे उरलेले मी सर्व मोदक बनवून घेणार आहे. मोदकाच्या साच्याला पुन्हा थोडंसं तूप लावून घेणार आहे मी, ज्यामुळे खूप इझिली आपले मोदक बाहेर निघले जातात. तर थोडं थोडंच तूप लावून घ्यायचं आहे, जास्त नाही लावायचं. यामध्ये मोदकाचं मिश्रण भरून घेऊया. तर अशा प्रकारे व्यवस्थित दाबून भरायचं आहे, म्हणजे मोदक व्यवस्थित बनले जातात. आणि काढताना एकदम आल्हाद उघडून त्यानंतर खालच्या साईडने असं प्रेस करून आल्हाद काढायचे आहे मोदक. तर एकदम व्यवस्थित मोदक बनले आहे. अशा प्रकारे सर्व मोदक मी बनवून घेत आहे. शेंगदाणे, तीळ व गुळाचे हे मोदक खूप पौष्टिक बनले आहे आणि खूप इझिली बनतात. हे जास्त साहित्य लागत नाही. गणपती बाप्पाला मोदक खूप आवडतात, तर ह्या गणेश जयंतीला तुम्ही हे मोदक नक्की ट्राय करा. गणपती बाप्पाला नक्की आवडेल आणि घरातील प्रत्येकाला खूप आवडेल. तर तयार आहे ती शेंगदाण्याचे मोदक, तुम्हीही नक्की ट्राय करा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि प्लीज मराठी गोडवा चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.